विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे एकोणतीस जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला होमवर्क देण्यात आला होता, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच जाहीर केले की मंत्र्यांना आता स्वतःचा आयकर भरावा लागेल, राज्य त्यांचा भार उचलणार नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मध्य प्रदेश. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बारा प्रश्न बघायचे आहेत. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या शहरात शेषशाही विष्णूची मूर्ती सापडली आहे? राईट आन्सर आहे सिंदखेड राजा या ठिकाणी. तर लक्षात घ्या, महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा शहरात शेषशाही विष्णूची मूर्ती सापडली. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या राज्याने पेपर फुटीसारख्या प्रकरणात कमाल जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, उत्तर प्रदेश, ज्याची कॅपिटल आहे लखनौ, गुजरातचे आहे गांधीनगर, कर्नाटकचे आहे बंगळुरू आणि महाराष्ट्राचे आहे मुंबई. तर लक्षात घ्या, परीक्षा पारदर्शक आणि न्याय्य पद्धतीने पार पाडण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारने उत्तर प्रदेश सार्वजनिक परीक्षा अध्यादेश दोन हजार चोवीसला मंजुरी दिली. या अध्यादेशात पेपरफुटीच्या दोषींना दोन वर्षापासून जन्मठेप आणि एक कोटी रुपयापर्यंतच्या दंडाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. परीक्षेतील गैरप्रकारांमध्ये सहभागी असलेल्या कंपन्या आणि सेवा पुरवठेदारांना कायमस्वरूपी काळ्या यादीत टाकण्याची तरतूदही करण्यात आली आहे. पुढील question, U S space agency नासाने अंतराळ आणि पृथ्वीवरील हवामान तसेच मोठ्या सौर वादळांवर लक्ष ठेवण्यासाठी कोणता उपग्रह प्रक्षेपित केला? आन्सर आहे गोज you. लक्षात घ्या, Geo stationary operational environmental satellite U GOES U पस्तीस हजार सातशे किलोमीटर उंचीवर पृथ्वीभोवती फिरेल. त्यानंतर नेक्स्ट, कोणता देश इंटरनॅशनल सोलर अलायन्सचा शंभरवा सदस्य बनला? आन्सर आहे पॅराग्वे. तर लक्षात घ्या, यामध्ये नव्याण्णवा सदस्य देश कोणता होता? स्पेन. आणि शंभरवा कोणता बनला? तर पॅराग्वे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीवर स्वाक्षरी करणारा एकशे एकोणावीसवा देश कोणता? तर तो आहे माल्टा. नेक्स्ट, कोणते मिलिटरी स्टेशन हे प्लास्टिक कचऱ्यापासून रस्ता बनवणारे देशातील दुसरे लष्करी स्टेशन ठरले? आन्सर आहे Jaipur military station. Next, plastic कचऱ्यापासून बनवलेल्या या रस्त्याचे उद्घाटन सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी major general R S Godara यांच्या हस्ते करण्यात आले. रोडची लांबी आहे शंभर मीटर. त्यानंतर नेक्स्ट, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियानांतर्गत अ वर्गात कोणत्या बसस्थानकाने प्रथम क्रमांक पटकावला? आन्सर आहे चोपडा बसस्थानक. तर हे अभियान एस टी महामंडळाद्वारे राबवण्यात आले. चोपडा बसस्थानकाला जळगाव जिल्ह्यातील पारितोषिक म्हणून पन्नास लाख रुपये देण्यात आले. या अभियानातील ब वर्गामध्ये भंडारा जिल्ह्यातील साकोली बसस्थानकाने पहिला क्रमांक पटकावला असून या स्थानकाला पंचवीस लाखांचे बक्षीस मिळाले आहे.
त्यानंतर नेक्स्ट, नाटो या संघटनेचे नवीन सरचिटणीस म्हणून कोणाच्या नावाची घोषणा करण्यात आली? ॲन्सर आहे मार्क रूट. तर ते चौदावे सरचिटणीस असतील. नाटोने नेदरलँडचे माजी पंतप्रधान मार्क रुटे यांची पुढील सरचिटणीस म्हणून नियुक्ती केली. नेदरलँडचे पंतप्रधान एक ऑक्टोबर रोजी सरचिटणीस म्हणून पदभार स्वीकारतील. ते नॉर्वेच्या जेन्स स्टॉलबर्गची जागा घेणार आहेत. नॉर्वेचे माजी पंतप्रधान स्टोल्टनबर्ग यांनी दोन हजार चौदापासून हे पद सांभाळले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय अननस दिवस कधी साजरा होतो? तर तो होतो सत्तावीस जूनला. राष्ट्रीय डायरिया रोको अभियान दोन हजार चोवीस कोणत्या कालावधीत राबवण्यात येणार आहे? तर ते येणार आहेत एक जुलै ते एकतीस ऑगस्ट. नेक्स्ट, भारतीय लष्कराने पर्यटकांसाठी खुले केलेले खालुबर युद्ध स्मारक कुठे आहे? तर हे आहे लडाख या ठिकाणी. नेक्स्ट, मध्यम पल्ल्याचे rocket M R M O C R हे कोणत्या ठिकाणच्या डिफेन्स लॅबोरेटरीमध्ये विकसित केले? ॲन्सर आहे जोधपूर. नेक्स्ट, अंतराळावरील खर्चाबाबत जगात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? ॲन्सर आहे अमेरिका. तर या पद्धतीने बारा प्रश्न बघितले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे, जी सी मुर्मू यांच्या हस्ते पहिले कॅग संग्रहालयाचे उद्घाटन कोठे झाले? तर ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी लगेचच खाली कमेंट करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.